महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला 4,71,200 रुपये किमतीचा विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाला व 4,00,000 रुपये फोर्ड किमतीची पिंटो गाडी असा एकूण 8,71,000 रुपये 200 किमतीचा मुद्देमाल कराड शहर पोलिसांनी जप्त केलाय. कराड शहर पोलीस ठाणे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक के.एन. पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, भरत मोहनलाल जैन, राहणार शुक्रवार पेठ, तालुका कराड हा अवैध गुटखा विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाला यांची चोरटी वाहतूक करण्याच्या इराद्याने शुक्रवार पेठ, तालुका कराड येथे येणार आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने के.एन. पाटील यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री. गणेश कड तसेच DB staff police अंमलदार मोहसिन मोमीन यांच्या सहाय्याने अचानक छापा टाकून शुक्रवार पेठ, तालुका कराड येथे संशयित इसम पिंटो गाडीतून पोलिसांना पाहून पळून जात असतानाच पाठलाग करून ताब्यात घेतले.